नमस्कार. गौरी गणपतीसाठी खास कमी तुपात दाणेदार चूर्ण लाडू बनवण्याच्या काही भन्नाट टिप्स. तर पहिली आहे, पिठाऐवजी ब्रेड क्रम्सचा जादुई वापर. तर चूर्ण लाडू बनवताना गव्हाच्या पिठाऐवजी ब्रेड क्रम्स वापरून बघा. यामुळे लाडवाचा चूर्ण अगदी हलका आणि दाणेदार होतो. ब्रेड क्रम्स अगदी हलक्या हाताने तुपात भाजून घ्या. यामुळे त्यात छान खमंगपणा येतो आणि लाडू जड होत नाही. कमी तुपातही ते झटपट तुपाला शोषून घेतात. खास करून गौरी गणपतीच्या प्रसादालाही पद्धत उत्तम जमते. तसेच आपली दुसरी टीप आहे, भगर किंवा राजगिरा पिठाचा वापर. गव्हाचं पीठ न वापरता तुम्ही चूर्ण लाडवासाठी भगर किंवा राजगिरा पीठ वापरू शकता. हे पीठ हलकं, पचायला सोपं आणि उपवासालाही चालणारं आहे. आधी त्यात थोडं भाजून घ्या, मग तूप मिसळा. यामुळे दाणेदार पोत येईल आणि लाडू विशेष प्रसंगासाठी झटपट होऊन जाते. तिसरी टीप आहे, ओट्स थोडे भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. हा ओट्स पावडर तुम्ही चूर्णात घातल्यास तर ते दाणेदार होतं. शिवाय लाडू हेल्दी आणि फायबरयुक्त होतात. कमी तुपातही लाडू व्यवस्थित बांधले जातात. या पद्धतीने तुम्हाला नवे वर्ष वेगळे स्वादही मिळेल. चौथी टीप आहे, तुपाऐवजी दूध तुपाचं कॉम्बिनेशन. तर लाडू बांधताना फक्त तुपाचा वापर करण्याऐवजी थोडं दूध, थोडं तूप असा वापर करा. यामुळे तुपाचे प्रमाण कमी लागेल, पण लाडू मऊसर आणि बांधायला सोपे येतील. लाडवाचा सुगंध, रंग देखील सुंदर दिसेल. गौरी गणपतीसाठी हे खास उपयुक्त आहे, कारण तुपाचा अतिरेक टाळता येतो. पाचवी टीप आहे, गूळ आणि ड्रायफ्रूट्सने चवदार दाणेदारपणा. साखरेऐवजी गुळाचा वापर करा. तर गुळमूळ लाडू नैसर्गिकरित्या ओलसर राहतात आणि दाणेदार टेक्स्चर येतो. त्यात काजू, बदाम, ड्रायफ्रूट्स यांचे तुकडे टाका. लाडू अधिक स्वादिष्ट होतात. तर हे लाडू जास्त दिवस टिकतात आणि गणपतीलाही नैवेद्यासाठी छान वाटतात. सहावी टीप आहे, चुरमा लाडू करताना पीठ भाजल्यावर ते लगेचच वाटून घेऊ नका. भाजलेलं पीठ किमान 15 मिनटं थंड होऊ द्या. असं केल्याने वाटतानाच ते हलकं भुसभुशीत होतं. त्यातल्या नैसर्गिक उष्णतेमुळे पिठाला दाणेदार टेक्स्चर येतं. त्यामुळे लाडू बांधताना फार तूप लागत नाही आणि तरीही ते दाणेदार व हलके बनतात. सातवी टीप आहे, लाडू करताना गूळ वापरतात असेल तर तो लगेचच पिठात टाकू नका. आधी गुळाचा पाक एकदम पातळ न करता दोन तरी पाक तयार करा.
हा पाक थोडा घट्ट झाल्यावरती पिठात मिसळला की लाडू गोडसर लागतात, पण चिकटत नाही. शिवाय जास्त तूप न वापरताही लाडू घट्ट होऊन हाताला न चिकटता ते गोलसर करू शकतो. आठवी टीप आहे, चुरमा लाडू करताना त्यात खोबऱ्याचा किस टाकायचा असेल तर तो आधी मंद आचेवरती हलक्या हाताने भाजून घ्या. यामुळे त्यातील ओलसरपणा निघून जातो आणि खोबरे दाणेदार होतं. पिठात मिसळल्यावरती लाडूची टेक्स्चर अजूनच सुंदर दिसते. शिवाय तूप कमी लागूनही लाडू तुटत नाही. नवी टीप आहे, लाडू बांधताना हाताला तूप लावण्याऐवजी थोडंसं दूध हातावरती लावून बघा. दुधामुळे लाडू चिटकत नाहीत आणि हातावरही जास्त तूपकटपणा राहत नाही. घरात छोट्या मुलांसाठी व व्रतासाठी लाडू करताना ही पद्धत खूप उपयोगी ठरते. दहावी टीप आहे, चुरमा लाडूला दाणेदारपणा आणण्यासाठी वाटलेलं पीठ एका मोठ्या चाळणीने चाळून घ्या. त्यातले मोठे तुकडे पुन्हा एकदा वाटून घ्या. त्यामुळे सर्व पीठ एकसर भुसभुशीत होतं आणि लाडू बांधताना त्याचा रंग, पोत व चव अगदी बाजारातल्या लाडूसारखी लागते. 11वी टीप आहे, चुरमा लाडूसाठी गूळ वापरल्यास लाडूतील गोडवा अगदी मस्त व संतुलित लागतो. मात्र गूळ थेट टाकल्यास ओलसरपणा येतो. त्यामुळे गूळ आधी हलक्या हाताने काढून घ्यावा. त्यानंतर थोडंसं तूप घालून मंद आचेवरती वितळून त्याची चटणीसारखी सुसंगतता तयार करावी. अशा प्रकारे गुळाची पाकवणी केल्यास लाडवात एकसर गोडवा येतो आणि दाणेदार टेक्स्चरही येतो. हा एक छोटा बदल तुमच्या लाडवात अप्रतिम सुगंध व खास लाडू जे आहे ते निर्माण करू शकतात. तर 12वी टीप आहे, कधी कधी लाडू खूप जडसर लागतात, जेवल्यानंतर पचायला वेळ लागतो. तर हे टाळण्यासाठी लाडू करताना मिश्रणात 1 चमचा बारीक किसलेलं जायफळ आणि थोडंसं सुंठ पावडर टाका. हे मसाले केवळ सुगंध देत नाहीत तर पचण्यास हलकं करतात. विशेषतः उत्सवाच्या दिवसात जड जेवल्यानंतर चुरमा लाडू गोड म्हणून खाल्ले जातात. त्यावेळी हे छोटे गुपित पचनास मदत करून लाडू स्वादिष्ट व हलके बनवते. 13वी टीप आहे, लाडवात तुपाची मात्रा कमी केली की लाडू नीट बांधत नाहीत. अशा वेळी एक खास उपाय म्हणजे गरम दुधाचा वापर. लाडू वळताना मिश्रणात 2 चमचे गरम दूध शिंपडल्यास ते मऊसर होतं आणि लाडू घट्ट बांधले जातात. दूध तुपासारखंच बाइंडरचं काम करतं, पण तुपाचा अतिरेक टाळून हलका, हेल्दी, गोड पदार्थ तयार होतो.
14वी टीप आहे, लाडवात खमंगपणा आणि क्रंच यावा यासाठी मिश्रणात भाजलेले कुटलेले ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, पिस्ता घालावेत. हे ड्रायफ्रूट्स अगदी बारीक न करता तर ते थोडे मोठे तुकडे करावेत. त्यामुळे प्रत्येक घासात खमंगपणा येतो आणि हे लाडवात चव, पौष्टिकता आणि टेक्स्चर तिन्ही गोष्टी एकत्र आणतं. खास खास करून गौरी गणपतीसाठी केलेले हे लाडू खाणाऱ्याला नक्कीच लक्षात राहतील. 15वी टीप आहे, लाडवातील सुगंध अधिक उठावदार करण्यासाठी लाडवात केवळ वेलचीची पावडर टाकली तर चव छान येतेच, पण त्यात जर तुम्ही केशरच्या काही धाग्यांना गरम दुधात भिजवून मिश्रणात टाकलं तर लाडवात सुगंध, रंग आणि श्रीमंतीपणा तिन्ही गोष्टी येतात. हा खास सुगंध उत्सवात खाल्ल्याने गोड पदार्थाला आणखी आकर्षक बनवतो. छोट्याशा थोडक्याशा केशरमुळे लाडवातील चव ही दीर्घकाळासाठी समप्रमाणात भरणाऱ्या स्वरूपात. अशा प्रकारे आपण पाहिले की गौरी गणपतीसाठी केले जाणारे खास चुरणाच्या लाडूमध्ये पीठ न वापरता कमी तुपामध्ये कशा पद्धतीने दाणेदार लाडू बनवू शकतो. तर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी बेसन, तांदूळ, रवा किंवा ब्रेड क्रम्ब असे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही चुरणाचे लाडू बनवू शकता कमी तुपामध्ये. तर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि हां, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.